हाय, कसे आहात सगळे? मस्त ना? चला तर आपण आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. आज आपण बघणार आहोत की नवजात बालकाची किंवा त्यानंतर मोठ्या मुलांना, लहान मुलांना आंघोळ कशी घालायची, कोणत्या भागाला जास्त पुसून काढायचं किंवा स्वच्छ ठेवायचं, जसं की बाळाच्या मानेभोवती, गळ्याखाली, हातांना अशा ठिकाणी ओलावा राहतो. आंघोळ केल्यानंतर तो ओलावा व्यवस्थित पुसून घ्यायचा आणि आंघोळ घालताना त्या ठिकाणी व्यवस्थित असं पाण्याने, स्वच्छ पाण्याने साफ, त्या बिचक्यांमध्ये घाण अडकलेली असते ते व्यवस्थित स्वच्छ करून कोरडी करायची. पुन्हा पायांच्या पण तसंच बोटांच्या मधोमध काही कचरा अडकलेला असतो धुवून घ्यायचा आंघोळ घालताना. त्यानंतर ना मांडीमध्ये, बाळाच्या मांडीमध्ये म्हणजे कसं असतं व्यवस्थित पूर्ण एकदम रिंकल्स असतात, एकदम मोठ्या बाळासारखं नवजात बालकाचं पूर्ण सुरकुत्या ज्या अंगाच्या असतात त्या शरीराच्या त्या पूर्णपणे भरलेल्या नसतात, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये मळ साचणे किंवा घाण साचणे ह्या गोष्टी होतात. त्याच्यामुळे बाळाची स्वच्छता ही व्यवस्थित करायची. आणि मांडीच्या मध्ये पण कधी कधी घाण जमा झालेली असते, कधी कधी घाम आलेला असतो, त्याच्यामुळे सुद्धा मळ तिथे तयार झालेला असतो. अशा वेळी काय करायचं, असं ह्या ज्या जागा आहेत ह्या ज्या बाळाला आंघोळ घालताना सगळं स्वच्छ करून घ्यायचं. त्यानंतर त्याची व्यवस्थित मालिश क करायची आंघोळीच्या अगोदर. आपण घरगुती मालिश करू शकतो, कुठलं दुसरं तेल वापरायची काही गरज नाही. खोबरेल तेलाने सुद्धा आपण छान प्रकारे अशी बाळाची मालिश कर करून घ्यायची. त्यानंतर ना काही हिमालयाचा जो सोप आहे तो वापरायचा किंवा जो तुम्हाला तुमच्या बाळाच्या स्किनला जो सूट होते तो मिमीचा, हिमालयाचा, ह्या सोपने त्याला व्यवस्थित प्रकारे आंघोळ घालायची. आंघोळ घालल्यानंतर ना सुती कपड्याने, जसं की आता काही सगळ्यांकडे सुती कपडे असतील असं नाही, की आजीच्या जुन्या साड्या असतील कॉटनच्या, त्याने व्यवस्थित बाळाला असं पुसून घ्यायचं. बाळाला असं व्यवस्थित पुसून घेतल्यानंतर ना कोरडं केल्यानंतर ना त्याला त्याचा मेकअप करून घ्यायचा, म्हणजे पावडर लावायची. पावडर पण जास्त प्रमाणात नाही लावायची, एकदम नॉर्मल लावल्यागत लावायची. जास्त पावडर लावली म्हणून काय बाळ एवढं लगेच गोरं होत नाही असं नसतंय. जास्त पाव पावडर लावल्यामुळे पण काय होतं, बाळाला श्वास घ्यायला त्रास होतो आणि बा पावडरचे छोटे छोटे बारीक कण असतात ते श्वासाद्वारे तो बाळ इनहेल करतं, म्हणजे आतमध्ये ओढून घेतं, त्याच्यामुळे बाळाला सर्दी, खोकला, कफ अशा गोष्टी होऊ शकतात. त्यामुळे एवढी पण जास्त पावडर बाळाला लाव वापरायची नाही. त्यानंतर काजळ, काजळात एक छोटीशी अशी बारकीशी टिकली लावून द्यायची, डोळ्यामध्ये काजळ घालायचं नाही. त्याच्यामुळे काय होतं, डोळ्यातून पाणी निघून जातं बाळाच्या आणि कधी कधी बाळाच्या छोटे छोटे लेन्स असतात त्यांना पण इजा होण्याची शक्यता असते, त्यामुळे काजळ हे वापरायचं नाही.